देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चालीसा दिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असूनी संसारी जीवे वेगू करी, वेद सास उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे वासाच्या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी वेद जाण. साये सात्र कारण अठराही पुराणे हरीसी गाठी. मथुने नवनीता तैसे ज्ञानंता, वाया व्यर्थ करता साने मारू. एक हरी आत्मा जीव शिव शम, वायावर वाया तू दुर्गमा घाली मन.
वाया तू दुर्गम.
ज्ञानदेव पाट हरी हाय वैकुंठ, पडला गण दाट हरी दिसे. त्रिगुण हे सार निर्गुण हे सार, सारा सारा विचार हरी पाट. सगुण निर्गुण गुणाचे गुण, हरी विना मन व्यर्थ जाय.